केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर काल रात्री उशिरा बैठक झाली आहे. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. महायुतीत असलेल्या वादाच्या जागांवरचा तिढा हा अजूनही कायम आहे आणि त्यासाठीच काल अमित शहा यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा केली, मार्गदर्शन केलं. काल शहा आणि फडणवीसांमध्ये झालेल्या चर्चेनंतर महायुतीची सह्याद्री अतिथीगृहावर चर्चा होणार आहे. सध्या देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar सह्याद्रीवर दाखल झालेत. मुख्यमंत्री थोड्याच वेळात पोहोचणार असल्याची माहिती मिळते आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, आता या जागा वाटपाच्या तोडग्यावर आता सह्याद्री अतिथीगृहावर चर्चा होणार आहेत, महत्त्वाचे नेते तिथे उपस्थित राहणार आहेत, काय अधिकचे अपडेट्स?
दीपाली, आपण जर बघितलं तर कालपासनं अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. काल विविध कार्यक्रम झाले आणि या दौऱ्यादरम्यान अमित शहा यांनी 2029 मध्ये भाजपाची स्वबळावर सत्ता येईल अशा पद्धतीचं सुतोवाच केलं होतं. आज आपण जर बघितलं तर अमित शहा यांची या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्यासोबत सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक सुरू आहे. साधारण दोन्ही जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar हे या बैठकीला दाखल होऊन अर्धा तास झालेला आहे. जी माहिती आपल्याला मिळते या माहितीनुसार राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाची चर्चा या दोन्ही प्रमुख नेत्यांमध्ये सुरू असल्याचं ची माहिती आपल्याला मिळते. आपण जर बघितलं तर यापूर्वी देखील छत्रपती संभाजीनगर येथे अमित शहा यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यात जागा वाटपासंदर्भात काही महत्त्वाच्या बैठका झाल्या होत्या. मात्र त्यामध्ये अजूनही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरू शकला नव्हता किंवा जागा वाटपाच्या जे कुणाला किती जागा मिळणार हे स्पष्ट झालं नव्हतं. त्या बैठकीमध्ये भाजपा जवळपास 150 जागांवरती निवडणुका लढतील अशा प्रकारची माहिती अमित शहा यांनी दिली होती आणि यानंतर नेमकं आता आपण किती जागांवरती लढायचं असा प्रश्न राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यासमोर उभा राहिला होता. त्यामुळं आता नेमकं वाटाघाटी सुरू आहे, यासोबतच जागाची अदलाबदली देखील करण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि यासाठीचीच अमित शहा यांच्या नेतृत्वातली ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पितृपक्ष संपल्यानंतर आता उद्या घटस्थापना होती आहे आणि उद्या किंवा परवा या येत्या 2 दिवसात महायुतीची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगानं आजची सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा यांच्या नेतृत्वात होणारी जी बैठक आहे ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे. राज्याचे मुख्यमंत्री काल देखील अमित शहा यांची भेट घेणार होते, मात्र ते कोल्हापूर दौऱ्यावरनं रात्री उशिरा पोहोचले. आज देखील अमित शहा यांच्या भेटीला एकनाथ शिंदे हे पोहोचतील असं सांगितलं जाते, मात्र अद्याप तरी अधिकृत माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडनं याबाबतची प्राप्त झाली नाही. त्यामुळं अमित शहा हे असणार की नसणार हे बघणं अमित शहा यांच्या भेटीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असणार की नसणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.